लहानांपासून मोठ्यांपर्यंत अनेक जणांना चष्मा लागलेला आपण पाहत असतो. अनेक कारणांमुळे हा चष्मा लागू शकतो. सुरुवातीला या चष्म्यापासून आपल्याला सुटका मिळेल असे मनात सुद्धा येत नाही, परंतु आज आपण जे काही पाच उपाय पाहणार आहोत त्यापासून कायमची चष्म्यापासून आपल्याला सुटका मिळेल व डोळ्यांचे जे काही त्रास असतील त्यापासून देखील आपल्याला आराम मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, Swasthaanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. जर डोळ्यांचं ऑपरेशन झालं असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हे उपाय करावे. सर्वात पहिला उपाय म्हणजे अनुलोम विलोम प्राणायाम रोज तीस मिनिटे करणे. अनुलोम विलोम प्राणायाम हा डाव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा, डाव्या नाकपुडीला बंद करायचे, उजवीकडून सोडायचा, पुन्हा उजवीकडून श्वास घ्यायचा, उजव्या नाकपुडीला बंद करायचे आणि डाव्या नाकपुडीतून श्वास हळूहळू सोडायचे. असे तीस मिनिटे हा प्राणायाम आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला याविषयी पूर्ण माहिती असेल तर वरती आय बटनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकतात. तर हा प्राणायाम रोज तीस मिनिटे करावा. हा प्राणायाम केव्हाही केला तरी चालतो. त्यामुळे तीस मिनिटे एकाच बैठकीत शक्य होत नसेल तर तुम्ही दहा मिनिटे, दहा मिनिटे, दहा मिनिटे असे तीन सेटमध्ये हा प्राणायाम दिवसभरात करू शकतात. त्यामुळे तुम्हाला सोपं होईल. या प्राणायामामुळे आपले शारीरिक व मानसिक स्वास्थ्य देखील सुधारते आणि डोळ्यांची दृष्टी सुद्धा सुधारते. दुसरा उपाय म्हणजे डोळ्यांना पाणी मारावे. झोपण्यापूर्वी व झोपेतून उठल्यावर लगेच तोंडात पूर्ण चूळ भरावी, डोळ्यांना पूर्ण उघडावे आणि हळूहळू डोळ्यांना पाणी मारावे. असे एक ते दोन मिनिट केल्यामुळे देखील डोळ्यांचे तापमान हे कमी होते. आपले डोळे हे मेदाने बनलेले असतात, त्यामुळे दिवसभराच्या कार्यभागामुळे तसेच स्क्रीन टाइम वाढल्यामुळे, मोबाईल पाहिल्यामुळे डोळ्यांचे तापमान हे लगेचच वाढत असते. आणि जर आपण हा सोपा उपाय केला तर डोळ्यांचे तापमान कमी होण्यास, नियंत्रित होण्यास नक्कीच मदत होते आणि त्यामुळे दृष्टी सुधारण्यास देखील मदत होते. तर नक्की करून पहा. तिसरा उपाय म्हणजे पादाभ्यंग. पादाभ्यंग रात्री झोपण्यापूर्वी पायांना स्वच्छ धुवून घ्या. पायांना तुमच्याजवळ खोबरेल तेल असेल, तिळीचं तेल असेल ते पायांना छान लावा, मसाज करा. तुमच्याजवळ जर कांस्य वाटी असेल तर कांस्य वाटीने पायांना छान मसाज करा. त्यामुळे पायातील पूर्ण टॉक्सिन्स, विषारी घटक बाहेर निघतील, त्यामुळे वात देखील कमी होईल आणि जे काही ॲक्युप्रेशर पॉइंट्स पायात असतील ते छान दाबले जातील. आणि पायांचा आणि आपल्या डोळ्यांचा जवळचा संबंध आहे, त्यामुळे पायांना जर आपण छान मसाज केली तर त्यामुळे देखील आपली दृष्टी छान होते आणि जे काही तुमची डोळ्यांची जळजळ असेल, चष्मा असेल तर तो कमी होण्यास नक्कीच मदत होते.
चौथा उपाय त्राटक. त्राटक ही अतिशय सोपी क्रिया आहे. यामुळे दृष्टी सुधारण्यास नक्कीच मदत होते. आपल्या हातभर अंतरावर डोळ्यांच्या लेवलला दिवा ठेवावा आणि त्या फ्लेमकडे कंटिन्यू एक ते दोन मिनिट पाहत राहावे. जर तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही दहा सेकंड, वीस सेकंड हळूहळू असा टाइम वाढवू शकतात. डोळ्यांना जर पाणी येत असेल तर डोळे पुसून घेतल्यानंतर पुन्हा त्या फ्लेमकडे, वातीकडे पाहण्याचा प्रयत्न करा. असे एक ते दोन मिनिट असा टाइम पाच मिनिटपर्यंत तुम्ही वाढवत न्या आणि हळूहळू तुम्ही पाहाल की तुमचे दृष्टी सुधारण्यास नक्कीच तुम्हाला मदत होईल. पाचवा उपाय म्हणजे डोळ्यांचे व्यायाम. आपल्या डोळ्यांमध्ये असंख्य नर्व्ज असतात, नसा असतात आणि या डोळ्यांच्या नसांना आपल्याला व्यायाम देणे हे नक्कीच फायदेशीर ठरते. तर पाच सोपे व्यायाम आपण पाहणार आहोत, त्यामुळे त्यांना छान व्यायाम मिळेल आणि नसा मोकळ्या होतील, रक्ताभिसरण तिथे वाढेल. तर सर्वात पहिला व्यायाम म्हणजे डोळे मानेला स्थिर ठेवायचा आहे, पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे आणि फक्त डोळ्यांना वर खाली करायचे आहे. वर करायचंय, खाली करायचं आहे, वर खाली, वर खाली, अशा पद्धतीने दहा वेळा हा व्यायाम पूर्ण करायचा आहे. दुसरा व्यायाम डोळ्यांना उजवीकडे आणि डावीकडे फिरवायचे आहे. जितकं शक्य होईल तितकं उजवीकडे आणि जितकं शक्य होईल तितकं डावीकडे, उजवीकडे, डावीकडे. तिसरा व्यायाम डोळ्यांना पूर्ण वर्तुळाकारात फिरवायचा आहे. वर, उजवीकडे, खाली, डावीकडे, वर, उजवीकडे, खाली, डावीकडे. आता ह्याच डोळ्यांना आपल्याला अँटी क्लॉकवाईज म्हणजे विरुद्ध दिशेने फिरवायचं आहे. वर, डावीकडे, खाली, उजवीकडे, वर, डावीकडे, खाली, उजवीकडे, या पद्धतीने गोल फिरवायचा आहे. चौथा व्यायाम डोळ्यांना घट्ट बंद करा, शक्य होईल तितकं घट्ट बंद करा आणि पूर्ण ओपन करा. घट्ट बंद करा, पूर्ण ओपन करा, घट्ट बंद करा, पूर्ण ओपन करा. या पद्धतीने दहा वेळा रिपीट करा. पाचवा व्यायाम डोळ्यांची फास्ट उघडझाप करा. या पद्धतीने ब्लिंक करायचे आहे. अशा पद्धतीने दहा ते वीस वेळा तुम्ही रिपीट करू शकतात. हे सोपे व्यायाम पाच ते दहा मिनिटात तुम्ही सहज करू शकतात. पहिला उपाय अनुलोम विलोम तीस मिनिटे रोज करा. दुसरा उपाय डोळ्यांना रोज पाण्याने स्वच्छ धुवा झोपण्यापूर्वी, झोपण्याआधी. तिसरा उपाय पादाभ्यंग करणे. चौथा त्राटक आणि पाचवा म्हणजे हे डोळ्यांचे सोपे व्यायाम. हे पाच सोपे उपाय तीस दिवस रोज करा. त्यासोबतच आपल्या पोटाचे आणि डोळ्यांचेही घट्ट संबंध असतो, त्यामुळे रोजच्या रोज पोट आपलं साफ होईल याकडेही लक्ष असू द्या. पोट रोज कसे साफ होईल यासंबंधी व्हिडिओ आहे, नक्की आय बटनमध्ये जाऊन चेक करा.
वज्रासनमध्ये रोज जेवण झाल्यावर बसा आणि आपल्या आहारामध्ये पालेभाज्यांचा, फळभाज्यांचा, रंगीबेरंगी फळभाज्यांचा समावेश करा, जेणेकरून आपल्याला व्हिटॅमिन ए चांगल्या पद्धतीने मिळेल, जे आपल्या डोळ्यांसाठी अतिशय उपयुक्त असते. घरचेच खा, बाहेरचे पॅकेट्स फूड्स, फास्ट फूड बंद करा आणि सात्विक आहार घ्या, जेणेकरून आपल्या शरीराला व्यवस्थित असे पोषण मूल्य मिळेल आणि आपली दृष्टी सुधारण्यास नक्कीच त्यामुळे मदत होईल. हे पाच उपाय रोजच्या रोज करा. आहाराचे हे नियम पाळा. पोट रोजच्या रोज साफ होईल अशा पद्धतीनेच जेवण करा. वज्रासनमध्ये रोज बसा. जेवण झाल्यावर कमीत कमी दोन ते तीन मिनिटे. तीस दिवसानंतर तुम्ही पाहू शकता की तुमचा चष्म्याचा नंबर हा नक्कीच कमी झालेला असेल आणि दृष्टीत सुधार देखील झालेला असेल. तुम्हाला तुमचेच डोळे एकदम छान तेजस्वी झाल्यासारखे वाटतील. या उपायांमुळे डोळ्यांचे तापमान देखील मेंटेन राहील आणि जे काही डोळ्यासंबंधीचे त्रास आहे, जळजळ होणे, डोकेदुखी यासारखे त्रास अतिशय नाहीसे होतील. तर करून पहा, तुमचे अनुभव नक्की कमेंट करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकन प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, योग करा. हरिओम.